आज खऱ्या अर्थानं मराठा आरक्षण संदर्भात मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश आलं असून हा ऐतिहासिक दिवस असल्याची भावना व्यक्त करत जरांगे पाटील यांच्या या यशस्वी लढ्याबद्दल सकल मराठा समाजाच्या वतीनं शिर्डी नगर पंचायत समोर फटाके फोडून पेढे भरवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी एक मराठा लाख मराठा, जरांगे पाटील आप आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. याप्रसंगी सकल मराठा समाजाचे ताराचंद कोते, माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, उपनगराध्यक्ष अभयभैया शेळके, सुजित गोंदकर, सचिन तांबे, सचिन शिंदे, किरण कोते, गणेश कोते, नितीन कोते, प्रकाश गोंदकर, विकास गोंदकर, सोमनाथ आसने, स्वप्नील सोमवंशी, प्रशांत गोंदकर, परेश जपे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज खऱ्या अर्थानं जे मराठा आंदोलन मुंबईमध्ये माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात सुरू होतं, त्याला खऱ्या अर्थाने आज सर्व समस्त मराठा समाजाला आज न्याय मिळालेला आहे. आणि आज खूप मोठा दिवस असून हा ऐतिहासिक दिवस, हा ऐतिहासिक आनंद साजरा करण्यासाठी आम्ही शिर्डी परिसरातील सर्व शिर्डीतील युवक, सर्व मराठा बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने येऊन या ठिकाणी फटाके आणि एकमेकांना पेढे भरून हा आनंद उत्सव साजरा केलेला आहे. माननीय मनोज जरांगे पाटील हे गेल्या 5 ते 6 महिन्यापासून या मराठा आंदोलनासाठी झगडत आहे. त्यांनी शासन असेल, राज्य सरकार असेल, सरकारचे विविध अधिकारी असतील, यांच्याशी खूप भेटीगाठी घेतल्या, त्यांच्याशी खूप हे झाल्या, मिटिंगा झाल्या. पण खऱ्या अर्थाने त्यांनी जो मराठा समाजाला जी ऊर्जा दिलेली आहे ती ऊर्जा खऱ्या अर्थाने आज पूर्ण झालेली आहे. आणि काल भारतीय प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी होता. खऱ्या अर्थानं मराठा समाजाचा प्रजासत्ताक दिन आज आहे आणि त्यामुळे मी माननीय मनोज जरांगे पाटील यांना खूप खूप त्यांचं अभिनंदन करेल, खूप खूप त्यांचे धन्यवाद मानेल. 500 वर्षापासून अयोध्येमध्ये श्रीरामाचं मंदिराची प्रतीक्षा होती, मंदिराची प्रतीक्षा संपलेली आहे. श्रीराम अयोध्येमध्ये दाखल झालेले आहे आणि अयोध्येमध्ये सुंदर अशा मंदिरात त्यांनी त्यांची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. गेल्या 70 वर्षापासून मराठा सुद्धा या आरक्षणासाठी झुंजत होते, धडपड करीत होते, पण मनोज जरांगेंच्या रूपानं या ठिकाणी मराठ्यांना एक नवीन नेतृत्व मिळालं आणि त्यांच्या नेतृत्वात आज महाराष्ट्र शासनाने, मुख्यमंत्र्यांनी स्वतः येऊन त्यांना आज हा GR Mumbai या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याचाच आनंद म्हणून महाराष्ट्रभर या ठिकाणी आनंद उत्सव साजरा होत आहे. त्याचप्रमाणे आम्ही साईबाबांच्या शिर्डीमध्ये या आंदोलनाचा आनंद उत्सव साजरा करतोय आरक्षणाचा. आणि या आरक्षणामध्ये शिर्डीमध्ये आम्ही काही युवकांनी, 7 युवक या ठिकाणी मराठा समाजाचे युवक आंदोलन उपोषणासाठी बसले होते. त्यांनी एक 8 दिवसाचं उपोषण या ठिकाणी केलं होतं आणि या उपोषणाला पाठिंबा म्हणून शिर्डीमधील, शिर्डी परिसरातील सर्व समाजाचे समाज बांधव या ठिकाणी आम्हाला पाठिंबा देण्यासाठी, या आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी आले होते. विशेष आम्ही आमचा जो OBC वर्ग आहे यांना सुद्धा सांगू इच्छितो की खालच्या गावच्या लेवलला असेल, ग्रामपंचायत लेवलला असेल, हा आम्ही सर्व धर्म समभावाप्रमाणे आम्ही एकमेकांचे भाऊ आहोत आणि एकमेकांशी आम्ही या ठिकाणी गुण्या गोविंदाने नांदत आहोत. त्यांना जसा आरक्षण आहे तसंच आज मराठ्यांनाही आरक्षण मिळाले, याचा आम्हाला खूप आनंद होत आहे.
आहे की मराठी बांधवांना आज आरक्षण भेटलं म्हणून सर्व समाज बांधवांकडून आम्ही त्यांच्या पाठीशी उभेच होतो. त्यांनी उपोषण छेडलं त्यावेळेस आम्ही आज त्यांना पाठिंबा होताच आणि आज आनंदच आहे आम्हाला. त्यांना कित्येक वर्षापासून ज्या लढा चालू होता तो मनोज जरांगे पाटला मार्फत आज पूर्ण झाला. जसं अयोध्येत राम मंदिर उभारणी झाली तशी त्यांच्यासाठी एक नवीन त्यांचं आज आरक्षण भेटलंय. त्यांच्या आनंदात आमचाही आनंदच आहे. सर्व समाज बांधवांकडून त्यांना शुभेच्छा व मनोज जरांगे पाटलांनाही त्यांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो की त्यांनी हा लढा यशस्वी पूर्ण केला. शेवटपर्यंत त्यांनी हार नाही मानली. सर्वात मोठी गोष्ट ते हार नाही मानली. सरकार पुढे ते झुकले नाही आणि त्यांनी आज सरकारकडून जे GR pass करून घेतले त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो मी.
शिर्डीमध्ये राहतो, पण मी प्रॉपर जरांगे पाटलाच्या गावचा आहे आणि जरांगे पाटलांनी जवळपास जे काही आंदोलन केलं आंतरवाली सराटीपासून तर मुंबईपर्यंत जो काही लाखोनी कोट्यावधी संख्येने मराठा समाज जमा केला आणि त्यांचं आंदोलन यशस्वी केलं, त्याच्यामुळं आम्ही सर्व मराठा समाज खूप समाधानी आहे. आणि आज आमची या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात नाही तर भारतभर आमची आज दिवाळी साजरी झालेली आहे. आणि याच आठवड्यामध्ये म्हणजे आपलं राम जन्माचं सुद्धा म्हणजे रामाच्या मंदिराचं सुद्धा उद्घाटन झालेलं आहे. त्याच्यामुळे सर्व मराठा समाज मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागे होता. त्यांना पण साथ दिली, त्यांनी पण खूप कष्ट केले, त्यांचे पण मनापासून आभार. त्यांनी खूप संघर्ष केला, त्यांनी त्यांच्या घराची कुटुंबाची सुद्धा पर्वा केलेली नाही आणि आरक्षण मिळेपर्यंत ते स्वतः घराचा स्वतः उंबरा ओलांडणार नव्हते आणि त्यांनी तो शब्द खरा करून दाखवलेला आहे. आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आज आपल्या पूर्ण मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या. स्वतः स्वतः मुख्यमंत्री साहेब येऊन GR घेऊन मनोज जरांगे यांना दिलेला आहे. आणि मनोज जरांगे यांनी समाजासाठी पूर्ण जीव हे केला होता की जे काय करेल ते खरं करेल सगळं आणि समाजासाठी करेल. समाजाला मायबाप मानलेले आहे आणि समाजासंग गद्दारी करणार नाही, एक इंचही मागे हटणार नाही. लहानपणापासून मनोज जरांगे पाटलाला ओळखतो, कारण आम्ही त्यांच्यासोबत खेळलो आहेत आणि त्यांचा स्वभाव म्हणजे पहिल्यापासून खेळणं असेल, शिवाजी महाराज जयंती असेल, कोणते कार्यक्रम असेल सार्वजनिक, ते खूप जिद्दी आहे पहिल्यापासून. आणि त्यांचा लढा म्हणजे समाजासाठी होता, त्यांनी राजकारण हा विषय केलेला नाही आणि त्यांच्या समाजासाठी त्यांनी फार जीव ओवाळून टाकलेला आहे की त्यांचं आम्ही जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्यांनी खूप समाजासाठी केलेलं आहे आणि अजून बी करत राहतील. की ते आमच्या गावचे असल्यामुळे तर आम्हाला अभिमान तर आहेच आणि आम्ही सोबत राहिलेलो आहे, शाळेत सोबत शिकलेलो आहे. खूप म्हणजे आम्हाला त्यांचं सांगावं तेवढं कमी आहे, टाइम पुरणार नाही एवढं त्यांचं चांगलं काम आहे आणि त्यांचे खूप खूप आभार. आणि आमच्या गावचे तर आहेतच, आमच्या गावात सुद्धा जल्लोष झालेला आहे. आणि आज सगळ्यांना म्हणलो पण ते राजकारणाचा विषय नाही, कारण त्यांना पहिल्यापासून समाजाची सेवा करणं, मराठा समाजाला मायबाप मानलेले, तेव्हा मराठा समाजाचं चांगलं करायचं, मराठा समाजाचे लेकरा बाळासाठी आरक्षण मिळवून द्यायचं हा त्यांचा हेतू होता मेन म्हणजे. त्यांनी असे आज खूप आंदोलन केलं आहे की हे मराठा समाजाचं आंदोलन माझ्या मते कमीत कमी 34-35 आंदोलन असेल. त्यांनी कोपर्डी प्रकरणाचं आंदोलन असेल, साष्टी पिंपळगावला आंदोलन असेल, कुठे पैठण धरणातून जायकवाडीतून पाणी सोडण्यासाठी आंदोलन असेल, समाजासाठी खूप मोठे आंदोलन केले. राजकारण हा त्यांच्याकडे विशेष नाही, त्यांना फक्त समाजाचं काम करायचं, मराठा समाज मायबाप मानायचा. आणि दुसरं असं की बाकीचा जरी समाज असेल, सर्व समाज हा एकत्र राहतो खालच्या लेवलला, कुठल्याही प्रकारचा वाद नाही, आम्ही एकत्र खातो पितो, कुठल्याच प्रकारचा आमचं कुठल्या समाजाबद्दल काही मत नाही, काही नाही. आणि जरांगे पाटला सुद्धा तेच मत आहे, त्याच्यामुळे आम्ही पूर्ण त्यांच्या मागे होतो आणि इथून पुढे राहणार. आणि त्यांनी हा लढा खूप यशस्वी केलेला आहे, त्यांच्या मनापासून आभार.
सगळ्यात प्रथम म्हणजे आज सगळ्यात मोठा आनंद आहे, मराठा आरक्षण भेटल्यामुळे. आम्ही गावाकडे जात असताना रस्त्यामध्ये शिर्डी देवस्थान आहे. सर्व मुलांची इच्छा होती आपलं पूर्ण आरक्षण भेटल्यामुळे आपली इच्छा पूर्ण झाली. त्या निमित्ताने आपण शिर्डी देवस्थानाचं दर्शन घेऊन गावाकडे आरामशीर निघून जावे. साईनाथ साईनाथ महाराज की जय.
आम्ही जवळा बुद्रुक, तालुका छानगाव, जिल्हा हिंगोली इथून निघलो आहे आणि जरांगे पाटील सराटीपासून निघले तेव्हा त्याच्यासोबत आहे. आम्ही 25 जण आहे. खाण्यापिण्याची सोय आमच्या सोबत आहे. आम्ही सोबत सर्व खाण्याचं आम्हाला तर करायचं काम पडत नाही. मराठी बांधवांना आम्हाला सगळं दिलं, पण आमच्यासोबत 25 माणसाचा स्वयंपाक एक महिना पुरेल असा पूर्ण होता. आणि आरक्षण मिळाल्याबद्दल आम्ही शिर्डीला साईबाबाच्या मस्तकाला रस्त्यामध्ये आल्यामुळे साईचं दर्शन घेऊन जावं असं आमची इच्छा होती आणि ती आमची पूर्ण झाली. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या 11 लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.